बहिणी, सावत्र बहिणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या, लाडक्या बहिणी नाहीये.
त्यांना म्हणा तुम्ही फक्त योजना निर्माण केली, पण त्या योजनेसारखं वागा ना. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा अर्थ काय होतो? फक्त मतं मागताना आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. अरे पण मतं मागताय तुम्ही, त्या पब्लिकना काय आपली मदत लागती किंवा काय लागताय गरजा त्यांच्या पूर्ण करायला नकोत का?
या ठिकाणी मुख्यमंत्री का आले नाहीत असा प्रश्न विचारत अनेक महिला आता रस्त्यावर आलेल्या आहेत. या सगळ्या महिला ज्या आहेत त्या पुलाच्या वाडीमधल्या आहेत. किती घरांमध्ये पाणी शिरलं होतं, नेमकी स्थिती त्यावेळेसची काय होती?
200 घरांमध्ये पाणी शिरले, कोणाच्याही घरात गॅस पेटलेला नाही, कुणाला जेवायला नाहीये, सगळे पाण्यामध्ये आहे, कुणी बसू पण शकत नाही घरामध्ये, काही राहिलं नाहीये. मुलं शाळेत जाणारे आज 15 दिवस घरामध्ये बसून आहे, 10वीला मुलं आहे ना, वह्या पुस्तकं नाहीये, त्याची नुकसान भरपाई कोण जबाबदारी घेईल? एक तर पाणी सोडणारी ही कल्पना दिली नाहीये. मध्यरात्री 3 वाजता पाणी तुम्ही माणसं मारायला सोडता का? धरणाचे दरवाजे आपाप उघडतात का? पाणी सोडताना तुम्ही सगळं नियोजन करूनच सोडता. मान्य आहे पाऊस पडतो हे कुणाच्या हातात नसतं, पण जेव्हा तुम्ही धरणाचे दरवाजे उघडता पाणी सोडायला ते तुमच्या हातात असतं. मग तुम्हाला गरज वाटत नाही खालच्या नागरिकांना सांगावं?
काकू, जेव्हा पाणी आलं तेव्हा सगळे तुम्ही नागरिक एकत्रच असाल, त्यावेळेला कोणी कर्मचारी, पोलीस किंवा प्रशासनाचं कोणी आलं होतं का?
कुणी झालेलं नाही. रात्री 3 वाजता पाणी, 2:30-3 वाजता पाणी आलेले, सगळे झोपेत होते आणि अशा वेळेस तर गाढ झोपेत असतात. अक्षरशः खाली अंथरुणाला पाणी लागलं जेव्हा हात आपण, तेव्हा कळलं की घरात पाणी शिरलंय. प्रत्येक जण प्रत्येकाचा जीव वाचवण्यासाठी, प्रत्येकाचं सामान बाहेर काढण्यासाठी आपोआप पळत होतं. ते मुलांचंही तसंच झालं, तेही तसेच ते बाहेर आले. आपली गाडी ज्याच्यावर पोट चालतं त्या वस्तू बाहेर काढण्यासाठी ते धावले आणि ते गेले. त्याच्यानंतर लाईट बंद झाल्या, त्या लाईट बंद झाल्या, MSCB वाल्यांनी लाईटी बंद केल्या. त्याच्यानंतर तर आणखीनच अंधार, त्या अंधारात सकाळी करणार तरी काय, पब्लिक किती सामान काढणार? तरी एवढं होऊन सुद्धा प्रशासनाची गाडी आली नाही किंवा भोंगा आला नाही की पाणी सोडलंय तुम्ही बाहेर या, बाहेर या.
बरं, अनेक अनेक नेते, खासदार, आमदार सगळेजण एकता नगर असेल, अनेक भागात गेले, इथं कोणी आलं होतं का? कोणीच नाही.
खासदार आता झालेले ते सुद्धा येऊन बघून गेले नाही. फक्त मतं मागताना आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या. अरे पण मतं मागताय तुम्ही, त्या पब्लिकना काय आपली मदत लागती किंवा काय लागताय गरजा त्यांच्या पूर्ण करायला नकोत का? त्या गरजा कोण पूर्ण करणार? फक्त मतं मागण्याचे. हा,
किती ताई, किती नुकसान साधारण या सगळ्या घरांमधलं झालं असेल? कुठल्या कुठल्या वस्तूंचं नुकसान झालं?
अहो, लोकांचे धान्य, अन्नधान्य, टीव्ही, फ्रीज, संसार उपयोगी सगळ्या वस्तूंचं नुकसान, कपडे लत्ते, साधी काडी पेटीही राहिली नाहीये. सगळ्या लोकांचं भरपूर नुकसान झालंय. आम्हाला लवकरात लवकर मदत मिळावी आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला भेट द्यावी इथं येऊन. ते इथं येऊन म्हणजे एकता नगरला जात आहे, कामगार पुतळ्याला जात आहे, पुलाच्या वाडीत का नाही आहेत? पुलाची वाडी पुण्यामध्ये नाहीये का? असं दुर्लक्ष आमच्याकडे का? आम्ही माणसं नाही आहोत का?
आणि आम्हाला
काहींना ना नेब्युलायझरची गरज आहे, म्हणजे त्यांना दम्याचा त्रास आहे, त्यांना MSCB नसल्यामुळे त्यांना नेब्युलायझर किंवा वाफ घ्यायची हे सुद्धा सोयी नाही.
मुख्यमंत्री याच जंगली महाराज रोडने पुढे गेले होते, तुम्ही त्या गाड्या बघितल्या असतील, तुम्हाला असं कुठेतरी वाटलं होतं का की मुख्यमंत्री या ठिकाणी येतील?
हो, वाटलं होतं. आम्ही सगळेजण बाहेर एक दीड तास थांबलो होतो, पण ते काही आले नाही. माझा मुलगा नववीला आहे. आज शाळेतल्या लहान लहान मुलांनी वही, पेन्सिल, बाईंनी सुद्धा मी फी माफ केली. एवढे जर शाळेकडनं आपल्याला मदत होत असेल तर सरकारने कमीत कमी मदत करायला.
शाळा मदत करत असेल तर सरकार का मदत करत नाही? शाळेने पुढाकार घेतला सर लोक.
तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण नाहीत का?
बहिणी सावत्र बहिणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या, लाडक्या बहिणी नाहीये.
मग आम्ही तेच विचारतो, त्यांना म्हणावं तुम्ही फक्त योजना निर्माण केली, पण त्या योजनेसारखं वागा ना. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा अर्थ काय होतो?
पण आता मुख्यमंत्री तर येऊन गेले, प्रशासनाकडनं काही मदत मिळण्याची अपेक्षा, काही मागणी असेल का? मागणी कराल का तुम्ही?
जास्त मदत मिळाली पाहिजे आम्हाला. अजून तर भेटही दिलेली नाहीये. आधी तर भेट द्या, बघा आमचं कसं आणि काय नुकसान झालंय.
आम्ही आमचे उद्ध्वस्त झालेले प्रपंच कसे काय सावरायचे?